मी 6 ते 8 पर्यंत अभ्यास करणार आहे. हे फिक्स करून टाकायचं आपलं. यानंतर तुमच्या घरून कुणीच, तुमच्या मम्मीनी पप्पांनी कोणीच असं म्हणायला नको तुम्हाला की अभ्यास कर. या उलट तुमच्या मम्मीनी म्हणायला पाहिजे, तुमच्या पप्पांनी म्हणायला पाहिजे, अरे थांब ना थोडंसं 5 मिनिटं नाश्ता तर करून घे, है ना, असं म्हणायला पाहिजे. 5 मिनिटं अभ्यास ठेवून दे, आता थोडासा नाश्ता करून घे, मग पुन्हा बस अभ्यासायला. असं म्हणणं चांगलं वाटेल की अभ्यास कर नाही तर देतो धपाटे, अभ्यास कर नाही तर वाजवतो कानाखाली, हे म्हणणं चांगलं वाटेल? तुम्हाला कोणती गोष्ट चांगलं वाटेल सांगा. तुम्ही जर मम्मी पप्पाला म्हटलं मी 2 तास रोज या वेळेस अभ्यास करणार आहे, आणि त्या अभ्यास करते वेळी मम्मी येऊन तुम्हाला म्हणताय की 5 मिनिटं हे खाऊन घे, एक केळी खाऊन घे, हे म्हणणं मम्मीचं चांगलं वाटेल की मम्मीचं हे म्हणणं चांगलं वाटेल तू अभ्यास कर नाही तर तुझ्या कानाखाली वाजवतो? कुठली गोष्ट चांगली वाटेल?
5 मिनिटं नाश्ता करा.
चांगली वाटेल ना? मग जेव्हा आपल्याला माहिती आहे की ही गोष्ट एवढी चांगली आहे, एवढी चांगली वाटेल, आपल्या कानाला ऐकायला चांगलं वाटेल, तर मग ती का नाही करायची? आजपासून सगळ्यांनी डिसाईड करून टाकायचं. काय करायचं?
6 ते 8.30.
व्हेरी गुड. 6 ते 8:30 क्लॅप करा त्यासाठी. 6 ते 8:30 अभ्यास करणार आहे ती. सांगा, एक एक जण सांगा मला कोण किती वाजता अभ्यास करणार आहे? सांग. 6 ते 8. व्हेरी गुड, क्लॅप करायसाठी. 10. चल, किती वाजता करणार आहे? स्वतः सांगा, स्वतः. 6 ते 8. घरी गेल्या, मला इथे सांगायचं, सांगून चालणार नाही. घरी गेल्यानंतर हे तुम्ही तुमच्या मम्मी पप्पाला सांगितलं पाहिजे की मी आजपासून 6 ते 8 अभ्यास करणारच म्हणजे करणारच. यावेळेस मला डिस्टर्ब करायचं नाही, यावेळेस मी कुठलीच टीव्ही पाहणार नाही, यावेळेस मी मोबाईल पाहणार नाही, यावेळेस मी खेळायला जाणार नाही, यावेळेस मी आजूबाजूला कुठेच जाणार नाही, मी फक्त 6 ते 8 अभ्यासच करणार. ठीक आहे सगळे बिलकुल. तू किती वाजता करणार आहे? 6 ते 7,
8.30.
6 ते 8. किती वाजता करणार आहे?
अभ्यास नाही
जोपर्यंत अभ्यास नाही होत तोपर्यंत जेवण पण नाही. Very good. ते म्हणताय जोपर्यंत माझा अभ्यास होणार नाही, दिलेलं होमवर्क संपणार नाही, तोपर्यंत मी जेवण सुद्धा करणार नाही. याला म्हणतात डेडिकेशन. काय म्हणतात? बसा. याला म्हणतात डेडिकेशन, की जोपर्यंत मी माझं काम, माझा होमवर्क, माझ्यावरती असलेली जबाबदारी पूर्ण पाडणार नाही तोपर्यंत मी जेवण सुद्धा करणार नाही. याला म्हणतात आपल्या कामाशी प्रामाणिक असणे, डेडिकेटेड असणे. काय म्हणतात त्याला?
आणि आयुष्यात हेच कामात येतं आपल्या, डेडिकेशन. डेडिकेशन नसेल ना तर आपण आयुष्यात काहीच करू शकत नाही, मोठं कधीच बनू शकत नाही. तुम्हाला सगळ्यांना असं वाटतं का तुम्ही मोठे बनले पाहिजे, खूप मोठे बनले पाहिजे, तुमचं खूप नाव झालं पाहिजे, सगळ्यांनी तुमचं नाव घेतलं पाहिजे, असं वाटतं ना? सगळ्यांना वाटतं ना? मग फक्त आपण घरी बसून अभ्यास न करता नुसतं खेळता पिळता मस्त्या करता ते कार्टून बिटून पाहता पाहताच तुमचं नाव बनणार आहे का? मग त्यासाठी काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल. त्यासाठी मग अभ्यास करायसाठी काय लागेल? तुमचं डेडिकेशन. काय लागेल?
डेडिकेशन.
आज घरी गेल्यानंतर सगळ्यांनी आपल्या पॅरेंट्सना सांगायचं. ज्याला 1 तास करायचं असेल त्यांनी 1 तास सांगा, ज्याला 2 तास करायचं असेल त्यांनी 2 तास सांगा, ज्याला 3 तास करायचं असेल त्यांनी 3 तास सांगा. पण त्यांना सरळ सांगायचं की मी एवढे वेळ अभ्यास करणार आहे, तो म्हणतो मला डिस्टर्ब करायचं. रोजच्या रोज तुमचा होमवर्क कंप्लीट व्हायला पाहिजे म्हणजे चला ठीक आहे, very good,
पाहिजे. Thank you, sir.
Good.